अंतकरणाने देशाचे नेते माननीय स्वर्गीय पिचड साहेब यांच्या जलदानाच्या निमित्तानं उपस्थित त्यांच्यावर प्रेम करणारे महाराष्ट्रातील आणि देशातील अनेक म्हणजे गुजरातचे खासदार साहेब आलेले आहेत, केंद्रीय मंत्री इथे येत आहेत, बेंगलोरवरून कार्यकर्ते आलेत, दिल्लीवरून चव्हाण साहेब आलेत, असे देशातून अनेक साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते साहेबांना अखेरची मानवंदना देण्यासाठी इथे आलेले आहेत. खरं तर सहा डिसेंबरला सायंकाळी साडेसहा वाजता साहेब आपल्याला सोडून गेले आणि साहेबांच्या दुःख दुःखद निधनाची बातमी जशी या तालुक्यामध्ये पसरली, महाराष्ट्रात पसरली, तशी या तालुक्याच्या पंचकन्या मुळा, प्रवरा, आढळा, कृष्णवंती आणि म्हाळुंगी ह्या स्तब्ध झाल्या. सह्याद्रीचं शिखर कळसुबाई हे नतमस्तक झालं आणि महाराष्ट्र हळहळला. खरं तर साहेबांनी काय केलं हे माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी सांगितलं. माननीय थोरात साहेबांनी आपल्या वीस मिनिटाच्या भाषणामध्ये पंधरा मिनिट निळवंडेवर घेतली. काय आहे निळवंडा ह्या नवीन पिढीला काही माहीत नाही, पण गेली सत्तेचाळीस वर्ष जो प्रकल्प रखडला होता तो मार्गी लावण्याचं काम आणि त्यातून शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी जाण्याचं श्रेय हे पिचड साहेबांना देण्यापलीकडं कुणालाही दिलं जाऊ शकत नाही. निळवंडे धरणाची उंची इतकी आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी मन की बात ह्या आपल्या कार्यक्रमामध्ये निळवंडे धरणांचा उल्लेख केला. काय हा प्रकल्प आहे की सत्तेचाळीस वर्ष हा प्रकल्प रखडला आणि मी हा प्रकल्प पाहण्यासाठी जाणार असं त्यांनी मन की बातमध्ये सांगितलं होतं. आणि गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये या देशाचे पंतप्रधान, खरं तर या देशामध्ये अनेक धरणं निर्माण झाली, पण भाक्रा नांगल धरणाला इंदिरा गांधींनी भेट दिली. ज्यावेळेस त्यांचे स्वीय सचिव डॉक्टर स्वामीनाथन यांनी पंजाबची हरित क्रांती केली आणि हरित क्रांतीला नंतर भाक्रा नांगल धरणाला पंतप्रधानांनी भेट देणारे इंदिरा गांधी पहिले पंतप्रधान होते आणि ह्या देशामध्ये निळवंडे धरणाला भेट देणारे दुसरे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी आहे. इतकी उंची या निळवंडे धरणाची आहे. हे धरण बांधलं, पंचेचाळीस वर्ष या तालुक्यामध्ये अनेक विकासाचे कामं केले.
माझ्या अगोदर विजय भाऊंनी सांगितलं की विरोधक जरी असला तर त्याला आपलंसं करण्याचं काम साहेबांनी केलं. एकोणीसशे ब्याऐंशी साली मी राजकारणामध्ये आलो आणि सतत तीस वर्ष साहेबांच्या विरोधात संघर्ष केला. त्यावेळेस या व्यासपीठावर बसलेली तालुक्यातली सगळे पुढारी मंडळी साहेबांच्या बरोबर होती आणि मी एकटा साहेबांशी संघर्ष करत होतो. परंतु माझं सौभाग्य असं आहे की शेवटच्या बारा वर्षामध्ये सगळे पुढारी मंडळी साहेबांना सोडून गेली, पण साहेबांच्या शेवटापर्यंत मी साहेबांच्या बरोबर राहिलो. खरं तर दोन महिन्यापूर्वी भंडारदरा धरणाचं नामकरण राघोजी भांगरे जलाशय करण्यात आलं. त्या कार्यक्रमामध्ये साहेबांनी लंब चौडं चाळीस पंचेचाळीस मिनिटाचं भाषण केलं आणि त्या भाषणामध्येच साहेबांना आपला मृत्यू समजला होता. ते भाषण करत असताना साहेबांचे शेवटचे उद्गार असे आहेत, अरे आता माझं सगळं संपलंय, पण जीव गुंतलाय या पोरामध्ये, म्हणे वैभवामध्ये जीव गुंतलाय, हे सांगून साहेबांनी आपला शेवटचा निरोप घेतलेला आहे. खरं तर साहेबाची उंची एवढी मोठी होती, जुन्नरच्या प्राध्यापकांनी श्रद्धांजलीच्या भाषणामध्ये सुरुवात अशी केली की निसर्गवासी पिचड साहेब, आणि आम्ही सुरुवात करतो वैकुंठवासी पिचड साहेब. खाडे सर, ज्याला समजेल त्यालाच समजेल, पिचड साहेब त्यातले नव्हते. पिचड साहेब कायम सांगायचे, मानवता ही माझी जात आहे, भ्रांत झालेल्या माणसांचे अंतःकरण हे माझं शेत आहे, त्या शेतामध्ये श्रद्धेचं बीज लावण्याचं काम मी करीन, परंतु समाजामध्ये विद्वेष, समाजामध्ये द्वेष आणि समाजामध्ये भांडण लावण्याचं काम मी कधीच करणार नाही. हा मतदारसंघ जरी राखीव असला तरी पिचड साहेब आमदार असले, कारखान्यावर जरी चेअरमन असले तर एकोणीस डायरेक्टर हे बहुजन समाजाचे असायचे. वैभव भाऊ जरी दूध संघाचे डायरेक्टर असले, चेअरमन असले तरी एकोणवीस डायरेक्टर हे मराठी समाजाचे आहेत. आणि म्हणून सगळ्या समाजाला बरोबर घेऊन काम करणारा हा अवलिया आज आपल्यातून गेलेला आहे. खरं तर साहेबांच्याबद्दल किती बोलावं हे कमीच आहे. साहेबांनी कधी कुणाला दुखवलं नाही. साहेबांचे शेवटचे शब्द होते की मी कधी कुणाच्या वैयक्तिक प्रपंचामध्ये लक्ष घातलं नाही, कधी कुणाला वैयक्तिक त्रास दिला नाही, कुणीही मला किंवा माझ्या कुटुंबियांना त्रास देऊ नये. आणि हीच खरी साहेबांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली ठरणार आहे. मी चर्मचर परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की या दुःखातनं महाराष्ट्रातला आदिवासी समाज असेल, बहुजन समाज असेल, वैभव असेल किंवा वैभवांचं कुटुंब असेल, त्या कुटुंबाला ह्या दुःखातनं सावरण्याची क्षमता परमेश्वराने द्यावी आणि माझ्या पिचड साहेबांना परमेश्वराने इहलोकामध्ये अतिशय उच्च असं पद द्यावं आणि त्यांचा सन्मान करावा, एवढीच विनंती परमेश्वर चरणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद धुमाळ साहेब. खरं तर उभ्या आयुष्यामध्ये जो